नमस्कार शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada YouTube चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे लातूर जिल्ह्यातील सर्व पिकांचे बाजारभाव, म्हणजे दिनांक आज दिनांक 30 ऑगस्ट 2025. शेतमाल ज्वारी आवक 3 क्विंटल, कमीत कमी 1551, जास्तीत जास्त दर 1551 रुपये क्विंटल. शेतमाल ज्वारी जाते पांढरी आवक 36 क्विंटल, कमीत कमी 1501, सरसंद्र 2005, जास्तीत जास्त 2401 रुपये क्विंटल. शेतमाल मूग जात हिरवा आवक 78 क्विंटल, कमीत कमी 5001, सरसंद्र 6053, जास्तीत जास्त दर 7301 रुपये क्विंटल. शेतमाल तूर जाते लाल आवक 3 क्विंटल, कमीत कमी 4101, सरसंद्र 5126, जास्तीत जास्त 6151 रुपये क्विंटल. शेतमाल उडीद आवक 134 क्विंटल, कमीत कमी 4101, सरसंद्र 5127, जास्तीत जास्त दर 6601 रुपये क्विंटल. भुईमूग शेंग सुकी आवक 2 क्विंटल जाते लोकल, कमीत कमी 3401 रुपये क्विंटल. शेतमाल सोयाबीन आवक 158 क्विंटल, कमीत कमी 4026, सरसंद्र 4310, जास्तीत जास्त 4513 रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर Shetkari Dada YouTube चॅनेलला सबस्क्राईब करा रोज सोयाबीनचे व्हिडिओ बघण्यासाठी.